वासनेचा विखार मनात पसरला तर भल्या भल्यांची राख व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळे माणसाने वासनेवर आवर घातला पाहिजे, अन्यथा होत्याचे नव्हते व्हायला वेळ लागणार नाही. राजस्थान राज्यात घडलेल्या एका घटनेने मोठी खळबळ माजली. 55 वर्षाच्या एका महिलेने 31 वर्षीय तरुणाशी अनैतिक संबंध निर्माण केले. समाजाचे भान न राखता ते वासनेचा खेळ खेळू लागले. या प्रकरणाला तिच्या पतीने विरोध केला आणि घडला एक भयंकर प्रकार. हीच घटना आपण या भागात पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Crime world अर्थात गुन्हेगारी विश्व. प्रथमतः तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन घटना आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. राजस्थानच्या झुंझुनू जिल्ह्यातील एक शांत गाव गोहाना. या गावी साध्या लोकांचे राहणीमानही साधे होते. कुणी शेतात काम करत होते तर कुणी व्यवसाय करत होते. गावाच्या कडेला एक छोटेसे घर होते. येथे अनुप सिंह यादव आणि त्यांची पत्नी पूनम हे दोघे राहत होते. अनुप सिंह यादव शेतकरी होता. शेतकरी आणि शेतीपूरक कामावरच त्याचा उदरनिर्वाह चालत होता. त्याची पत्नी पूनम वय वर्ष 55 होते. ती दिवसभर घरचे काम करण्यात रमून जात होती. तसेच पतीला शेतीत कामात मदत करत असे. त्यांच्या लग्नाला आता 40 वर्षे होऊन गेली होती. सारे काही सुरळीत चालले होते. पण 50शी पार केलेल्या पूनमच्या मनात मात्र अजूनही वासनेची आग धगधगत होती. तिचा पती आता 60 पार केलेला एक वृद्ध होता. तो तिला बिनकामाचा वाटू लागला होता. तिला कोणीतरी तरुण आपल्या आयुष्यात असावा आणि त्याने भरभरून सुख द्यावे असे तिला वाटत होते. पण या वयात तिच्याकडे वासनेच्या नजरेने कोण पाहणार? अलीकडचा काळ खूपच बिघडत चालला आहे. वृद्ध महिलांवरही विखारी नजर ठेवणारे नराधम समाजात वावरताना दिसतात. त्यातूनच पूनमसारखी वासनांध बाई असेल तर विचारायची सोय नाही. तिच्या आयुष्यात आला कृष्णकुमार जाट, वय वर्ष 31. हा तरुण आधी तिचे आयुष्य बदलून गेले. कृष्णकुमार गोहाना गावात एका टँकरवर काम करत होता. त्याला गावातील घरांमध्ये पाणी पुरवण्याचे काम होते. पूनमचा कृष्णकुमारशी कामानिमित्ताने संपर्क झाला. दोघांची ओळख झाली होती. दोघे काही ना काही कामानिमित्त बोलत असत, पण या बोलण्यातून त्याच्या मनात काहीतरी वेगळे आहे हे तिच्या लक्षात आले. तो तरणा बांड होता, मजबूत देहाचा होता. त्याची नजर तिच्या परिपक्व देहावरून फिरू लागली होती. त्याच्या नजरेतील वासना तिने ओळखली आणि तिच्या मनातील कामाग्नी भडकला. आता ती त्याच्याशी वारंवार बोलू लागली. तो वेळ मिळेल तेव्हा तिच्या घरी येऊ लागला. ती त्याला आपुलकीने घरात घेऊन बोलत बसू लागली. चहा पाणी करू लागली. ओळख म्हणता म्हणता दोघे एकमेकात कधी गुंतले हे समजलेच नाही. आपल्यापेक्षा तब्बल 24-25 वर्षांनी मोठ्या असलेल्या पूनमशी कृष्ण लगट करू लागला. कोणी नसताना तिच्याशी चाळे करू लागला. ती साथ देऊ लागली. तसा तो पिसाळला. संधी साधून त्याने तिच्यावर झडप घातली. ती शिकार होण्यास जणू तयारच होती. तीही त्याला भिडली. मग वासनेचे वादळ आले. नाते, वय, नीतिनियम गुंडाळून ठेवून ते समागमात रंगून गेले. त्याच्या बलदंड देहाखाली तिचे ते वृद्ध शरीर चांगलेच रगडून निघाले. ती तृप्त झाली, पण तिचा कामाग्नी शांत होण्याऐवजी दिवसेंदिवस जास्तच भडकू लागला.
तो तिला नेहमीच जवळ असावा असे वाटू लागले. त्याच्याशिवाय तिला चैन पडत नव्हती. साहजिकच तिचा म्हातारा नवरा नकोसा झाला. पण करायचे काय? अनुपसिंह गावातून बाहेर असला की कृष्णकुमार त्याच्या घरी येत असे. ही गोष्ट काही दिवसानंतर अनुपसिंहच्या कानावर गेली. पण त्याला वाटले नाही की या वयात त्याची पत्नी असे काही चाळे करत असेल. पण अलीकडे तो जवळपास 2 महिन्यांपासून घरीच होता. तेव्हा मात्र त्याच्या नजरेत सारा प्रकार येऊ लागला. कारण कृष्ण आला की पूनमच्या वागण्यात बदल होत होता. कधी कधी ती घरातून बाहेर जात असे आणि काही वेळाने परत येत असे. त्यावेळी बहुतेकदा कृष्णकुमार तिला घेऊन जाणे, आणून सोडणे हे काम करायचा. हे पाहून पतीने पूनमला विचारले, तुम्ही दोघं काय करताय? तुमच्या संबंधाचा मला संशय येतो. त्यावर पूनमने तो विषय टाळला आणि असे कुठेही काही नाही असे सांगून निघून गेली. पण अनुपसिंहच्या मनात प्रश्न उभे राहिले होते. त्याचा संशय वाढला आणि तो आता घरातच जास्त वेळ राहू लागला. त्याची नजर पूनमवर होती. तो तिला एकटीला कोठे सोडत नव्हता. त्यामुळे पूनम आणि कृष्णकुमार यांच्या भेटीगाठी कमी झाल्या. त्यांना शरीरसुख घेण्यात अडथळा निर्माण झाला. आपल्या सुखात अनुपसिंहचा अडथळा ठरतो आहे, त्याचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे असा विचार करून काहीही करून हा अडसर बाजूला करायचा हे त्यांनी पक्के केले होते. एक दिवस 10 जूनच्या रात्री अनुपसिंह घरी पोचला. तो कामावरून परत आला होता. रात्रीचा काळोख वाढला होता. त्यावेळीही कृष्णकुमार घराजवळ घुटमळत असलेला त्याला दिसला. याचा अर्थ तो आणि पूनम एकत्र असावेत किंवा रात्री त्या दोघांचा भेटण्याचा प्लॅन असावा असा संशय अनुपसिंहला आला. त्याने कृष्णकुमारवर पाळत ठेवली. कृष्णकुमार घराजवळ एकट्याने फिरत होता. अनुपसिंहने त्याला थांबवून बोलावले. दारू पिणार का असे विचारले. तो लगेच तयार झाला. पूनमने लगेचच एक कप आणून दिला. तिने कृष्णकुमारला इशारा केला. तो ओळखायचे ते ओळखून गेला. तो अनुपसिंहसोबत दारू पीत बसला. हळूहळू दारूचा अंमल वाढत गेला आणि अनुपसिंह झिंगू लागला. त्याने कृष्णकुमारला अडखळत जा विचारला, तू माझ्या घरी का येतोस? आई समान असणाऱ्या पूनमकडे का बघतोस? असे तो बरळू लागला. कृष्णकुमार या संधीचीच वाट पाहत होता. तो त्याच्या अंगावर धावून गेला. दोघात मारामारी सुरू झाली. पण तरुण तगड्या कृष्णकुमार याच्यासमोर अनुपसिंहचे काही चालले नाही. त्याला खाली पाडून कृष्णकुमारने बेदम मारहाण केली. इतकेच नाही तर त्याने बाजूला पडलेला लोखंडी हातोडा उचलला आणि अनुपसिंहच्या छातीवर जोराने वार केला. एकाच फटक्यात अनुपसिंह खाली कोसळला. तरीही कृष्णकुमारचा राग कमी झाला नव्हता. त्याने पूर्ण ताकदीने आणखी एक वार केला. अनुपसिंह निपचिप पडला होता. त्याचा मृत्यू झाला होता. आपल्या हातून खून झाला हे लक्षात येताच कृष्णकुमार घाबरला. तो त्या मृतदेहाच्या बाजूलाच बसला होता. काही वेळ त्याने विचार केला. यातून सुटण्याची एक कल्पना त्याला सुचली. त्याने या खुनाचा अपघाताचे रूप देण्याचा प्रयत्न केला.
अनुप सिंहचा मृतदेह उचलून रस्त्याच्या कडेला टाकला, ज्यानंतर त्याने तिथून पळ काढला. अनुप सिंह रस्त्याकडेला मरून पडल्याची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. प्रथमदर्शनी हा अपघात वाटत होता. त्याचे कुटुंबीय आक्रोश करत होते. त्याच्या परिवारातील लोकांनी त्याचा अपघातात मृत्यू झाल्याचे पोलिसांना सांगितले. पण एकूण परिस्थिती पाहता आणि पोस्टमार्टम अहवाल आल्यानंतर त्याचा अपघाती मृत्यू नाही तर खून झाल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. पोलीस तपासाची चक्रे फिरू लागली. दरम्यान पोलिसांच्या कानावर पूनम आणि कृष्णकुमार यांच्या संशयास्पद नात्याची माहिती पोचली. पोलिसांचे कॉल डिटेल्स घेण्याचे आणि इतर पुरावे तपासण्याचे काम सुरू झाले होते. काहीच वेळात पोलिसांनी पूनम आणि कृष्णकुमारला चौकशीसाठी ताब्यात घेतले. दोघांकडे एकाच वेळी पण वेगवेगळी चौकशी केली. या चौकशीत दोघेही अडकले. त्यांनी सांगितले की आमच्या प्रेमात अनुप सिंह अडथळा ठरत होता, म्हणून आम्हीच त्याचा खून केला. हे ऐकून पोलिसही थक्क झाले, कारण त्या दोघांबद्दल माहिती मिळाली तेव्हा पोलिसही विश्वास ठेवायला तयार नव्हते, कारण त्या दोघांच्या वयात मोठा फरक होता. तरीही पूनम आणि कृष्णकुमार यांच्यात अनैतिक संबंध असल्याचे उघड झाले. त्यांना रोखू पाहणाऱ्या अनुप सिंहचा त्यांनी जीव घेतला, पण त्या दोघांनाही परिणामाची जाणीव नव्हती. आता सुख राहिले बाजूलाच, दोघांनाही कारागृहाची हवा खावी लागणार आहे. मित्रांनो, आपल्या पतीचा खून करून त्या पत्नीला काय मिळाले असेल? केवळ शरीराची भूक भागवण्यासाठी तिने आपल्या पतीचा काटा काढला, पण त्या शरीराची भूक भागवण्यासाठीही तिला वेळ मिळाला नाही, कारण तिला आता राहिलेलं आयुष्य कारागृहात काढावं लागणार आहे. अशाच नवनवीन घटना ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन घटनेसह. तोपर्यंत सावध रहा, सतर्क रहा आणि तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओलाही नक्की लाईक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. तोपर्यंत सावध रहा, सतर्क रहा, कारण गुन्हा कधीही आणि कुठेही घडू शकतो. धन्यवाद.